हदगाव, हिमायतनगर आणि अं, आपल्या हिंगोली विधानसभेत सुद्धा मोठा अडचणी आहेत.
सी आणि एस सी साहेबांची भेट घेण्यासाठी मी इथं आलो होतो. खेड्यापाड्यांना अनेक प्रॉब्लेम चालू आहेत एम एस सी बीचे. हे दिवस वारावादनाचे आता पाऊस पाण्याचे आता, त्याच्यामुळे अतिशय जोरात एम एस सी बीबद्दलचे प्रश्न उचल उचलल्या उचलल्यामुळं मला मुद्दामून आज इथं यावं लागलं, कारण केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे बरेचसे प्रकल्प चालू आहेत एम एस सी बीच्या बाबतीत, पण ते कुठलेही पूर्णत्वाला जात नाही. पण तिची अडचण काय चालली, कशामुळे डिले होते, ही गुत्तेदार लोक तुम्हाला टाईम वाढून कशामुळे घेतात आणि तुम्ही टाईम वाढून का देताय? जर हे सक्षम नसतील तर यांना वेळीच आपण का जबाब विचारत नाही? या सगळ्या गोष्टीच्या उत्तरासाठी मी आज इथं सी आणि एस सी साहेबांसाठी, वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी बोलण्यासाठी आलो होतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत आज ज्यामध्ये सुधारणा करणं गरजेची आहे किंवा मग त्याच्यामध्ये केंद्र शासनाने.